आणि सुरुवातीलाच बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्यात समृद्धी महामार्गावर मूक आंदोलन केलं जात आहे. तर दीड वर्षांपूर्वीच्या अपघातात वर्धा आणि यवतमाळमधील पंचवीस जणांचा मृत्यू झाला आहे. बस मालक चालकावर कारवाई झालेली नाहीये, जाहीर केलेली मदतही मिळालेली नाहीये. अपघातस्थळी भेट दिल्यानंतर मृतांच्या नातेवाईकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर मृतांच्या नातेवाईकांचं सकाळपासून समृद्धी महामार्गावर मूक आंदोलन सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर एक जुलै दोन हजार तेवीस रोजी खाजगी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला होता आणि या अपघातात तब्बल पंचवीस जणांचा जळून मृत्यू झाला होता. अपघाताला जबाबदार असलेल्या या खाजगी ट्रॅव्हल्सच्या चालक आणि मालकावर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. शिवाय शासनानं जाहीर केलेली आर्थिक मदतही मृतांच्या वारसांना मिळालेली नाहीये. त्यामुळे आज समृद्धी महामार्गावर वर्धा यवतमाळ येथील मृतांच्या वारसांनी नातेवाईकांनी मूक आंदोलन सुरू केलं आहे.
आज आम्ही इथे जमलेलो आहे. आमच्या घरा घरातले परिवारातले लोक या दुर्घटनेत दगावलेले आहे. ज्या अ, दुर्घटनेत एवढं क्रूर प्रकारे आमच्या घरच्यांचा अंत झाला, हे कोणासोबतही होऊ नये म्हणून याच्यावर खास जी म्हणजे दाब ठेवण्यासाठी शासनाने काहीतरी कठोर कारवाई करावे आणि त्या मालकाला आणि त्या ड्रायव्हरला आणि त्या विदर्भ ट्रॅव्हल्स एजन्सीला पण काही प्रमाणात शिक्षा झाली पाहिजे.
आमचे लेकरं गेले आहे, तर आमच्या लेकरासाठी आम्ही आंदोलन करत आहे इथेसा. तर आमचा आधार गेला आहे, आधार होता तो आधार गेला आहे. तर आमचा आधार गेल्यामुळे आम्हाला जगण्याचं काही साधन राहिलं नाही, तर सरकारने मदत करावी आम्हाला.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा नजीक एक विदर्भ ट्रॅव्हल्सचा भीषण असा अपघात झाला होता. या अपघातामध्ये जी ट्रॅव्हल्स आहे ती पूर्णतः जळून खाक झाली होती आणि यामध्ये तब्बल पंचवीस प्रवासी जिवंत जळाले होते. हा इतका भीषण अपघात होता की पाहणारा देखील पूर्ण महाराष्ट्र या अपघाताने हळहळून गेला होता. आणि त्यानंतर शासनानं या अपघातामधील संपूर्ण मृतांच्या नातेवाईकांना भरीव अशी मदत देखील जाहीर केली. ती मदत अद्यापपर्यंत या नातेवाईकांना मिळाली नाहीये. दुसरं म्हणजे तातडीने या समृद्धी महामार्गावर होत असलेले अपघात का घडतायत याबाबत वेगवेगळ्या प्रकारचे संशोधनही करण्यात आले होते.
जी जी
त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वाहनांच्या तपासण्या सुरू झाल्या होत्या. ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे कोणी नशेमध्ये चालक गाडी चालवतात का याच्या तपासण्या देखील सुरू करण्यात आल्या होत्या.
जी
मात्र ह्या तपासण्या देखील थांबलेल्या आहेत आणि वाहनांच्या तपासण्या देखील होत नाहीयेत. त्यामुळे पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी
यासाठी हे संपूर्ण वर्धा आणि यवतमाळचे नातेवाईक जे आहेत मृतांचे ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत, मूक आंदोलन करतायत. समृद्धी महामार्गावर झालेल्या या अपघातामध्ये जो दोषी होता विदर्भ ट्रॅव्हल्सचा चालक मालक आणि त्याचबरोबर संपूर्ण यंत्रणा जी या संपूर्ण प्रकरणाला दाबायचा प्रयत्न करते त्यांच्यावर कारवाईची मागणी या नातेवाईकांकडून केली जाते आणि समृद्धी महामार्गावर अशी काही यंत्रणा उपलब्ध करून द्यावी जेणेकरून जे अपघात होत आहेत ते अपघात थांबले पाहिजे अशी मागणी या नातेवाईकांकडून केली जाते.
जी जी ठीक ठीक
त्यामुळे या मूक आंदोलनाची तरी आता शासन आणि प्रशासन दखल घेईल का हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने प्रज्ञा उपस्थित होतोय.
जी जी धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.